म्हणून त्याचे उपकार आहेत. जगद्गुरु तुकोबारायांनी सज्जनाचं महत्त्व सांगितलं आणि संतांचं लक्षण सांगितलं. काय संतांचं लक्षण आहे महाराज? तुकोबारायांच्या गाथेचं चिंतन केलं, अवलोकन केलं तर तुकोबारायांच्या गाथेमध्ये महाराज वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी गाथ्यामध्ये वर्णन केलं. संत महात्मे सहजासहजी कळत नाहीत, कारण की सहजासहजी कळणं आणि सहजासहजी भेटणं संत सोपे नाहीत महाराज. म्हणून तुकोबारायांच्या गाथेमध्ये अवलोकन केलं, चिंतन केलं, वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी गाथ्यामध्ये महिमा सांगितला. कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या संगतीचं महत्त्व सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांचा महिमा सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांची स्वरूपता सांगतात, जगद्गुरु श्री तुकोबाराय कधी कधी दुर्लभता सांगतात, कधी कधी जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या उपकाराचा महिमा सांगतात. वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबाराय गाथेमध्ये वर्णन केलंय. संतांचा महिमा किती लौकिक आहे महाराज, सांगेल तुम्हाला. पहा, एखाद्या सामान्य माणसाचा जर दादा महिमा कळायचा असेल तर त्या माणसाचा आधी आपल्याला त्या सगळं चरित्र पाहिलं पाहिजे. माणसाचं आपण अगोदर चरित्र पाहिलं तर तो माणूस अगोदर कळत असतो. तसं संतांचा महिमा आपल्याला पाहायचा असेल तर त्याला संतच व्हावं लागतं. संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, किंवा भक्ताचा महिमा भक्ताची जाणती दुर्लभया गती आणि काती. कारण की संतांचा महिमा कळण्याकरता संत व्हावं लागतं. पहा, संतांचं एक स्वरूप असतं आणि संतांचं एक कर्तृत्व असतं. ज्यावेळेस माणसाला स्वरूप कळत नाही त्यावेळेस कर्तृत्वाचं अवलोकन करावं लागतं. बऱ्याच माणसांना माझे ज्ञानोबाराय माहीत नाहीत आबा, पण ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला म्हणून जगाला ज्ञानोबाराय कळाले. माझ्या ज्ञानोबारायांनी भिंत चालवली म्हणून ज्ञानोबाराय कळाले. अहो, ज्ञानोबाराय रेडा बोलवण्याकरता आणि भिंत चालवण्याकरता आले नव्हते. कारण की ज्ञानोबाराय रेडा बोलण्याचं काय नवल आहे? आमच्यासारखे रेडे ज्ञानोबाराय बोलवतात. कारण की महाराज ज्ञानोबारायांचा अधिकार एवढा, ज्यावेळेस ज्ञानोबारायांचं स्वरूप जवळ कळत नाही तोपर्यंत कर्तृत्वाचं अवलोकन करावं लागतं. संत हे अंतरंगाने असतात आणि अंतरंगाचा महिमा सामान्य माणसाला कळत नाही. संतांचा महिमा विशेष आहे म्हणून संतांच्या महिमाचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. कधी कधी जगद्गुरु तुकोबारायांनी संतांच्या संगतीचं महत्त्व सांगितलं. संतांची जीवनामध्ये संगत झाल्यानंतर जीवनामध्ये कोणत्याच प्रकारची आस राहत नाही. हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम त्यांचे दास पुढे आस उरेना.
म्हणविता त्यांचे दास पुढे.
संतांची जीवनामध्ये आपली क्षणभर जरी संगत घेतली तर जीवनाचं कल्याण होल्याशिवाय राहत नाही. कारण की माणूस घडतो ही संगतीनं आणि माणूस बिघडतो ही संगतीनं. जीवनामध्ये क्षणभर जरी संतांची संगत झाली तर जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. अर्ध क्षण घडता संतांची संगती आणि तेने होय शांती महत् बापा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या संगतीचं महत्त्व सांगतात. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये चिंतन केलं तर जगद्गुरु तुकोबारायांच्या अवताराचा महिमा सांगितला. काय जगद्गुरु तुकोबारायांचा अवताराचा महिमा महाराज? जगद्गुरु तुकोबाराय या भूतलावर कशा करता येतात? येते उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. उपकार करण्याकरता संत महात्मे या भूतलावर येतात. का? जे आडमार्गानं चाललेलं जग आहे ना त्याला सन्मार्ग दाखवण्याकरता संत महात्मे अवतार धारण करा.
उपकारासाठी
संत महात्म्या भूतलावर अवतार धारण करण्याकरता म्हणून संतांच्या अवताराचा देखील विशेष महिमा. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराय जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्याकरता संत महात्मे अवतार घेतात. तुकोबारायांनी एका ठिकाणी सांगितलं अवतार कशा करता धारण करायचा, स्वतंत्र सांगितलं. घेई नमी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारी. कारण की तुकोबारायांचा अवतार जगाचा कल्याण करताय. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टभीती परोपकारे, म्हणून संतांच्या अवताराचा देखील महिमा सांगितला. संतांचे स्वरूपा देखील सांगितले. संतांचं आणि देवाचं स्वरूप एक आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. जगद्गुरु तुकोबारायांनी वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या विचाराने तुकोबारायांनी महिमा सांगितला. आणि एक लक्षण सांगितलं तुकोबारायांचं, ते लक्षण कोणचं महाराज? पहा, एखाद्या वेळेस एखादी गोष्ट प्राप्त झाली आपल्याला, ऐका, आणि ती वस्तू प्राप्त झाल्यानंतर महाराज त्या त्यामध्ये जास्त आनंद नाही, कारण की मिळण्यापेक्षा त्या गोष्टीमध्ये कळण्यात आनंद आहे. म्हणून महाराज संतांचं एक आवर्जून लक्षण महाराज तेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात. तुका म्हणे तैसा सज्जनापासून आणि पाहता अवगुण मिळेची ना. सज्जनापाशी कोणता अवगुण बघायला मिळत नाही. पहा, या सृष्टीचा या जगामध्ये विचार केला, या जगामध्ये काही माणसं सज्जन आहेत, काही माणसं दुर्जन आहेत, काही माणसं सज्जन आहेत आणि काही माणसं दुर्जन आहेत. काही माणसं सज्जनही नाहीत आणि दुर्जनही नाहीत. काही माणसाकडे अवगुण आहेत, काही माणसाकडे अवगुण नाहीत. काही माणसाकडे अवगुण आहेत आणि दुर्गुण आहेत महाराज. काही माणसं सज्जन आहेत आणि वाईटही आहेत. पहा, तुम्हाला आता सगळ्यांना विचारेल, माझा अधिकार नाही. जेवढे जेवढे आता या ठिकाणी मंडपामध्ये बसलेले जेवढे जेवढे सज्जन माणसं आहेत त्यांनी हात वर, वर करा बोला, एक मिनिट करा. जेवढे जेवढे सज्जन आहेत, सज्जन, वा, दोन चार हात दिसाले बर.
तेच खरे बदमाशी.
आता जे जे दुर्जन आहेत त्यांनी हात वर करा बरं. सज्जनाला तर दोन चार हात दिसले, दुर्जनाला महाराज सज्जन म्हणून घ्यायची स्वतःला हिंमत नाही आणि दुर्जन म्हणून घ्यायचं आपल्याला ताकद नाही. त्यात अडकलेलं जीवन म्हणजे मानवी जीवन आहे महाराज. का? कारण की एक तर देव सज्जनाला भेटतो, नसता दुर्जनाला भेटतो. हनुमंतरायासारखं ब्रह्मचारी पवित्र राहावं लागतं, त्याला देव भेटतो. नसता रावणासारखे कुणाचे तर पळून न्यावं लागतं, त्याला देव भेटतो. कारण की आपण रावणा इतके दुर्जनही नाहीत आणि हनुमंतराय इतके पवित्रही नाहीत. आपल्याकडे काही दुर्जनतेचे लक्षण आहेत आणि काही सज्जनाचे लक्षण आहेत. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
मी तर असं म्हणेल, कमीत कमी माणसाकडे तीन तर अवगुण नसू नये. तीन कोणचे तीन? काम माणसाकडे नसू नये, क्रोध माणसाकडे नसू नये आणि लोभही नसू नये. काम किती वाईट आहे हो. कामाने या सर्व जगाला मोहित केलं महाराज. एवढा काम वाईट आहे महाराज.
ज्यावेळेस माझे तुकोबाराय भजन करण्याकरता भंडारा डोंगरावर गेले आणि भंडारा डोंगरावर गेल्यानंतर देहू गावातल्या लोकांना वाईट वाटलं महाराज. वाईट वाटल्यानंतर दुर्जन माणसांनी काय केली महाराज, एक स्त्री तुकोबारायांकडे पाठवली आणि सांगितलं तुकोबारायांना जाऊन कामाविषयी मोहित करा. ती स्त्री नटून गेली आणि नटून थाटामाटात गेली. तुकोबाराय माझे भजन करत होते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ज्यावेळेस माझे तुकोबाराय भजन करत होते, हां, आणि भजन करत असताना ती स्त्री गेली महाराज तुकोबारायकडे. तुकोबाराय म्हटले, अगं माय, कारण की माझी दृष्टी तशी नाही. तुकोबारायांनी उपदेश केला, जाई ओ तुमाते न करी सायास, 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 आम्ही विष्णुदास तैसे न हो. तुकोबाराय म्हणतात, जाई ओ तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. तुकोबारायांनी त्या स्त्रीला सांगितलं आम्ही तसे नाहीत. त्याच वेळेस महाराज तुकोबारायांनी कामावर विजय मिळवला.
घेतो नाम निरसोनिया, घेतो नाम नाही धावा, घेत मन नाही धावा, घेत मन
निरसोनिया घेतो काम नाही धावा घेत मन
नाही.
इंद्रियाचे समाधान.
तुका मन काम
वा वा.
निरसोनिया घेतो नाम नाम निरसोनिया घेतो.
तुका म्हणे काम निरसोनिया घेतो नाव, निरसोनिया घेतो नाव.
तुका म्हणे काम निरसोनिया घेतो नाम. मग तुकोबारायांनी कामावर विजय मिळवला. तुकोबारायांनी महाराज क्रोधावर देखील विजय मिळवला. कामही अवगुण महाराज वाईट आहे, क्रोधही वाईट आहे. किती क्रोध वाईट आहे सांगू का? आता आषाढीची वारी गेली, लोक एवढा क्रोध किती वाईट आहे महाराज. आबा वारीला जातात आणि वारीला गेल्यानंतर महाराज भगवंताचं दर्शनाला जातात. एक दिवस एक रात्र चोवीस घंटे महाराज त्या दर्शन वारीमध्ये थांबतात. आणि थांबल्यानंतर महाराज पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये गेल्या आणि गेल्यानंतर एखाद्या माणसाचा धक्का लागला. धक्का लागला आणि तिथंच दोघांचे भांडण लागले. भांडण असे लागले आबा दोघांचे हाणामारी हाणामारीत मंदिर कवा गेलं, देव बाहेर आला. नंतर म्हणले अरे दर्शनच राहून गेलं. एवढा क्रोध वाईट आहे महाराज. क्रोधाने महाराज क्रोधाने कुणीच आजपर्यंत चांगलं झालं नाही. कारण की संत महात्म्याने आमचा क्रोधही जिंकला. किती जिंकला महाराज. ज्यावेळेस माझे मम्माजी भवानी महाराज जगद्गुरु तुकोबारायांना काट्यांनी मारलं, काट्यांनी मारल्यानंतरही महाराज दररोज तुकोबारायांच्या कीर्तनाला उपस्थित असणारे मंजाजी बाबा दिसले नाहीत. दिसल्यानंतर तुकोबाराय घरी गेले आणि घरी गेल्यानंतर सांगितलं तुमचे हात दुखतेत का, पाय दुखतेत का? त्यांनी सांगितलं काय साधूचं अंतकरण असेल. काठीने काट्याच्या काठीने तुकोबारायांना मारलं आणि मारल्यानंतर देखीलही महाराज तुकोबाराय त्या मंबाजी बाबाच्या घरी जातात आणि सांगतात तुमचे हात दुखतेत का, पाय दुखतेत का, चला माझ्या कीर्तनाला. साधूंनी महाराज क्रोधही महाराज क्रोधावर विजयी मिळवला.
काम क्रोध बंदी खाली तुका म्हणे दिले दोन्ही हो, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, गोसावी इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी.
बंद वा वा धनी
ए काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही, हे इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी,
काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे इंद्रियाचे धनी आम्ही
आ
इंद्रियाचे धनी आम्ही झालो गो.
धनी आम्ही
आलो गोसा
तुकोबाराय म्हणतात काम आणि क्रोध आम्ही बंदी खाण्यामध्ये टाकले.
नोय काम क्रोध द्वेष निंदा द्वंद्व, नोय काम क्रोध द्वेष निंदा
नोये नमक
वा वा
अंतरी राजा काम क्रोध हरी जय जय राम कृष्ण हरी.
अवका गोविंदानी संध्या,
कोई धरुणी काळ
अवका गोविंदानी संध्या,
अवत भूमी धरुणी
हा
ए काम क्रोध द्वेष निंदा द्वंद्व, ए नो ये काम क्रोध द्वेष निंदा द्वंद्व,
वा वा
काम अवका गोविंद संध्या, अवका गोविंद, अवका गोविंदिनी संध्या,
काम
वा, क्या बात.
नोहे काम क्रोध
नो हे काम क्रोध
अवघा
द्वेष निंदा द्वंद्व
देशनिंदा द्वंद्व
अवघा गोविंद निसंदेह.
अवघा गोविंद निसंदेह.
अवघ्या आनंदाची सृष्टी झाली.
अवघे आनंदाचे
अवघी आनंदाची सृष्टी झाली.
अवघे आनंदाची काम
आनंदाचे सृष्टी
अवघी आनंदा
क्रोध लोभ निमाले ठाईचे. काम क्रोध लोभ निमाले ठाईचे रा अवघी आनंदाची सृष्टी झाली.
वा
अवघी आनंदाची सृष्टी झाली.
अवघी आनंदाची सृष्टी झाली.
झाले
हो,
अवघी आनंदाचे सृष्टी
अवघी आनंदाची.
काम क्रोध लोभ निमाले ठाईची अवघे आनंदाची सृष्टी झाली. कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे, सिंगल प्रमाण म्हणायचा माझा अधिकार नाही सांगण्याचा.
हा, म्हणून जरा शिंगल म्हणा. नाही नाही सांगायचं.
विठाला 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 विठाला.
विधाला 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 आला.
विठाला विठाला.
संतांनी कामही जिंकला, क्रोधही जिंकला आणि लोभही जिंकला महाराज. लोभ किती वाईट आहे महाराज. लोभाने लोभावर देखील विजयी मिळवला. लोभ किती वाईट आहे सांगेल तुम्हाला. एक विद्वान माणूस आबा, विद्वान माणूस शिकण्याकरता बाहेर देशामध्ये गेला. सर्व ग्रंथाचं अध्ययन केलं, सर्व ग्रंथ विद्या प्रांगत केली आणि घरी आला. घरी आल्यानंतर वडिलाला म्हटला, सर्व मी ज्ञान प्राप्त केलं, जगामध्ये आता कोणीच ना माझ्या इतका हुशार नाही. सर्व ग्रंथाचा मी अभ्यास केला, मला कोणताही प्रश्न विचारा, मी सर्व अभ्यास केला, ग्रंथ पाठ केले, ग्रंथ तयार केले. त्या वडिलांनी विचार केला, ह्याला काहीतरी प्रश्न विचारला पाहिजे. त्या वडिलांनी सांगितलं, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, प्रश्नाचं उत्तर दे. म्हटल्यानंतर त्यांनी वडिलांनी प्रश्न केला, मला प्रश्नाचं उत्तर दे, माझ्या पापाचा बाप कोण आहे, पापाचा बाप कोण आहे असं म्हटल्यानंतर तो त्याची मान खाली गेली महाराज. त्यांनी लगेच शांत झाला, त्याला उत्तर देता आलं नाही. ग्रंथ चाळू लागला, कुणालाही विचारू लागला, पापाचा बाप कोण आहे, पापाचा बाप कोण आहे. सर्व ग्रंथ ढुंढाळले आबा, पण त्याला उत्तर भेटलं नाही. उन्हाळ्याचे दिवस होते, फिरत फिरत प्रत्येकाला विचारू लागला, पापाचा बाप कोण आहे, पापाचा बाप कोण आहे. फिरत फिरत असा उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याला तहान लागली आणि तहान लागल्यानंतर एका घरामध्ये गेला आणि आवाज दिला, पाणी द्या. त्याच वेळेस त्या एका घरातल्या स्त्रीने पाणी दिलं, तांब्या भरून पाणी दिलं, गट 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 पाणी पेलं आणि पाणी पेल्यानंतर विच पेलं आणि विचारलं, हे कोणाचं घर आहे? त्या स्त्रीने सांगितलं, एक देहाची विक्री करणारी स्त्री आहे, ह्या स्त्रीचं तू पाणी पेलंस. अरे अरे अरे, वाईट झालं जीवनामध्ये.
एवढं केलेलं अध्ययन, एवढं केलेलं अभ्यास वाया गेला. जीवनामध्ये अधोगती घडली, पाप झालं, पाप झालं, काहीतरी आता प्रायश्चित्त घ्यावं लागेल, प्रायश्चित्त घ्यावं लागेल असं म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी एक देहाची स्त्री, विक्री करणारी स्त्री आहे आणि तुम्ही माझ्या हातातून पाणी पेलं, आज माझं भाग्य आहे तुम्ही माझ्या घराला आलात, कारण की माझ्या घरात संत महात्मे येत नसतात. असं म्हटल्यानंतर तो आरडायला लागला, मला आता प्रायश्चित्त घ्यावं लागेल, प्रायश्चित्त घ्यावं लागेल. त्या स्त्रीने सांगितलं, तुम्हाला प्रायश्चित्त घ्यायचं ना, घ्या, काही माझी शंका नाही, प्रायश्चित्त घ्या, पण आता तुम्ही तर माझ्या हाताने एक तांब्यावर पाणी तर पेलत, पण जाता जाता माझी एक इच्छा आहे, एक गिलासभर तुम्ही दूध प्या, माझ्या हाताने एक गिलासभर दूध प्या. तो म्हटला जमणार नाही. ती स्त्री म्हणली, तुम्ही तर प्रायश्चित्त घेणारच आहेत ना, पण गिलासाचं एक दूधभर घेतलेल्या गिलासाचं आणि पाण्याचं दोन्ही मिळून एकच प्रायश्चित्त घ्यायचं, पण फुकट पिऊ नका म्हणले दूध, कारण की माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, सोनं आहे भरपूर आहे, तुम्हाला सोन्याच्या पन्नास मोहरा देते म्हणली. पन्नास पन्नास मोहरा देते म्हणले. त्याला महाराज लोभ चालला. त्यांनी सा त्या स्त्रीने सांगितलं, पाण्याचं आणि दुधाचं एकच प्रायश्चित्त होतं, तू पा माझ्या हातानं दूध पे, तुला प्रायश्चित्त भेटल्याशिवाय राहणार नाही. त्या महाराज त्या लोभा कारणाने महाराज एक गिलासभर दूध त्या स्त्रीनं त्याच्या हातामध्ये दिलं, त्यांनी गटगट दूध पेलं. आता म्हणला प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, पण त्या स्त्री एवढी हुशार होती, स्त्री म्हणली, महाराज माझ्या हाताने आता तुम्ही माझ्या घरून जेवण करून जा, जेवण करून जा म्हणली. जेवण केला, तुम्हाला फुकट जेवण करायचं नाही, तुम्हाला आणि पन्नास मोहरा देते म्हणली, सोन्याच्या सोन्याच्या पन्नास मोहरा देते म्हणल्यानंतर तो म्हणला, अरे मला तर प्रायश्चित्त घ्यावंच लागेल. ती स्त्री म्हणली, दुधाचं पाण्याचं आणि जेवणाचं मिळून प्रायश्चित्त घ्यायचं म्हणजे प्रायश्चित्त तुम्हाला घ्यायचंच आहे. असं म्हटल्यानंतर महाराज तो लोभ त्याला चालला. ती स्त्रीने सांगितलं, महाराज आता किती झाले, पहिल्या पन्नास आणि ह्या पन्नास किती झाल्या, शंभर सोन्याच्या मोहरा झाल्या. फुकट नाही म्हणली, तुम्हाला सोन्याच्या मोहरा शंभर देणार आहे, आता फक्त माझी एकच इच्छा आहे म्हणली. काय? तर माझ्या हातानं फक्त तुम्ही दोन घास खा म्हणली. दोन घास, कारण की पाणी पेल्यालं, दूध पेल्यालं आणि जेवण केल्यालं तुम्हाला प्रायश्चित्त घ्यायचं आहे ना, फक्त आता हाताने दोन घास खा आणि मग सगळ्याचं मिळून तुम्हाला प्रायश्चित्त एकच होईल आणि सोन्याच्या मोहराही भेटेल, तुम्हाला आणि शंभर मोहरा देते म्हणली. त्या पहिल्या शंभर आणि ह्या शंभर किती झाल्या, दोनशे मोहरा झाल्या. महाराज त्या स्त्रीच्या हाताने ह्यानं दोन घास महाराज जेवण केलं. जेवण केल्यानंतर त्याचं पोट भरलं आणि तो मग त्या स्त्रीकडे गेला आणि सांगू लागला, आता मला प्रायश्चित्त घ्यायचं आहे, मला सोन्याच्या मोहरा द्या. किती आहेत माझ्या सोन्याच्या मोहरा? त्या त्यानं सांगितलं दोनशे सोन्याच्या मोहरा आहेत. दोनशे सोन्याच्या मोहरा द्या म्हणल्याबरोबर त्या स्त्रीनं खानकून कानाखाली चापट आणली.
कशी
कशी आणली आबा? धाडकुणी चापट हाणल्यानंतर महाराज धाड कोणी चापट हाणली अशी, आता जोरात लागली बघा. अशी चापट हाणल्यानंतर त्या माणसाने विचारलं, का चापट मारली? अरे तू शोधत होतास ना पापाचा बाप कोण आहे, तर पापाचा बाप लोभ आहे. विठाला विठाला.
आलावी ढालावी
एवढा लोभ वाईट आहे, पण माझ्या तुकोबरांनी लोभही जिंकला. काम, क्रोध, लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. काही शेतकरी वर्ग महाराज तुकोबराईकडे गेला. शेतकरी वर्ग तुकोबराकडे गेला कारण की शेतकऱ्याच्या शेतामध्ये काय असतं? चंदन असतं, चंदनाचं झाड असतं. घरी देवपूजा करीत असले की आपण देवाला चंदन उगाळतो. काही शेतकरी वर्ग तुकोबराकडे गेला, काही व्यापारी वर्ग तुकोबराकडे गेला, कारण की व्यापाऱ्याला महाराज परिस, कारण व्यापाऱ्याकडे सोनं असतं, म्हणून काही शेतकरी वर्ग, काही प व्यापारी वर्ग तुकोबराकडे गेला आणि सांगा महाराज आम्हाला काय महत्त्व आहे, तेच महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतं.
चंदनाचे हात पायवी चंदन परसनाई वीणा नह्यांगी परसनाई नह्यांगी.
कवाने अंगा चंदनाचे हात
चंदनाचे हात पायवी चंदना अनावी वीणा कवन
पाय चंदना परिसा नाही हिना कवाने
नोहे अंग परिसानाई.
अंगा परिसा हिना कवाने
जगद्गुरु तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये एक उपमा देतात, दोन दृष्टांत देतात. चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही ही न कोणी अंगा. तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये दोन दृष्टांत देतात. संत महात्मे कसे आहेत, ते संत महात्मे चंदनासारखे आहेत. पहा, शास्त्रामध्ये प्रमुख चंदनाचे महाराज पाच गुण सांगितले. पहिला गुण सांगितला चंदनाचा काय हो, चंदन स्वतः सुगंध आहे, पण दुसऱ्याला हे सुगंध देतं महाराज. चंदनाचा स्वभाव कसा आहे? सुगंध आहे. सर्वांगी सुवास परितो उगला आहे, सभोवती तरुवर चंदनाची पाय. चंदनाचा पहिला गुण महाराज सुगंधमय. तसं संत महात्मे देखील महाराज आपला सुगंध देतात. बोध दिला मज सांगा ते, मार्ग दावीला नीट, भ्रांती हे समूळ गेली, दिसू लागली हे वाट.
नाचत प्रेम छंदे चालू लागला सपाट.
चालू एका जनार्दनी
जनार्दनी पावन पंढरी पेट.
तुम्ही संत माय बाप
माय बाप एवढा उपकार करा, नाम जाते थवारी दाखवा दिनाचा सोयरा सोयरा.
उपकार. चंदन जसा सुगंध देतो, संत महात्मे देखील बोधरूपी नावाचा सुगंध देतात. बोध दिला मज सांगाते, मार्ग दाविला नीट, भ्रांती ही समूळ गेली, दिसू लागली वाट, नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट, एका जनार्दनी पावलो पंढरी पेट. म्हणून बोधरूपी नावाचा सुगंध देतात. याच्यामध्ये सामान्य महाराज तीन प्रकार पडतात. सामान्य झाड, काटेरी झाड आणि कडुलिंबाचं झाड. सामान्य महाराज पाहे पा केवळ जडमुड पाहे चंदना सभोवती झाडे. महाराज सामान्याला देखील महाराज सामान्य झाड आहे ना त्याचाही महाराज चंदनाच्या संगतीमध्ये जर आबा गेलं त्याचाही उद्धार होतो.
चंदनाचे संगी पालटती झाडे,
चंदनाचे संगी पालटती झाडे, दुर्बळ लाकुडे देवमाता विठाला विठाला
दुर्बळ लाकुडे देवमाथा ठालावी ढालावी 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 ढालावी.
विठाला विठाला.
महाराज सामान्य महाराज संतांच्या संगतीमध्ये आलेला ते गाववा काय हो, संतांच्या संगती फक्त पोळ्या खाण्याच्या अभिलाषेने आला हो, पण पोळ्या खाण्याच्या अभिलाषेमध्ये आला. ज्यावेळेस नाथ महाराज आता देहांत प्र जाणार, ग देह आपला विसर्जित करणार महाराज, त्याच वेळेस नाथ महाराजांना प्रश्न पडला, राहिलेलं रामायण कोण लिहिल कोण लिहिल्यानंतर तेच महाराज पोळ्या खाणारा गावाला आज्ञा केली आणि आज्ञा केल्यानंतर महाराज जे नाथ महाराजांनी राहिलेलं रामायण त्या संपूर्ण गावानं पूर्ण केलं. पोळ्या खाल्याच्या अभिलाषेने आलता पण संतांची संगत लाभली महाराज, त्याचा उद्धार झाला. विठाला विठाला.
ढालावी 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 ढालावी.
सामान्याच्या संतांच्या संगतीमध्ये देखील उद्धार होतो महाराज. काही चंदनाचं झाड, काटेरी झाड महाराज चंदनाच्या संगतीमध्ये आलं तर त्याचाही उद्धार झाला. संताने सरता केलो तैशा परी चंदन ते बोरी व्यापियली. काटेरी एवढं झाड महाराज पण ते चंदनाच्या संगतीमध्ये आलं. बोरीचं झाड कसं आहे हो, लहानपणी आपण आबा शाळेमध्ये जात असताना शाळेमध्ये गेल्यानंतर शाळा सुटली की महाराज शाळा सुटल्यानंतर बोरीचं झाड असायचं. बोरीचं झाड असल्यानंतर दगड मारायचे खालून बोराला, बोराला दगड मारायचे, पण ते चांगलं बोर पडतच नव्हतं. माणूस मग वरी जायचा, वरी गेल्यानंतर तो बोर काढायचा आणि काढल्यानंतर तो बोर खाली घेऊन एवढं अंगानं सर्व का सर्व काटे सगळं अंगानं हे झालेलं असायचं.
काटे
आणि झाल्यानंतर ते बोर खाली आणलं, आता खाणार तेवढ्यामध्ये महाराज फोडलं की लगेच मध्ये खराब आळी निघायची.
आळी नाही
मग ते ते चंदन काटेरी झाड देखील बोरीचं झाड संतांच्या संगतीमध्ये आलं तर चंदन झालं. मी बोलत नाही, ज्ञानोबा म्हणतात. आणि गोवी गेली या जवळी झगटली या अंगपाळी फळी आतू पोकळी बोरांटी जैशी. तसे महाराज संतांच्या संगतीमध्ये एवढे खोडकर जरी माणसं आले, संत महात्मे उद्धार करतात. विसोबा खेचरासारखे खोडकर माणसं आले, ज्ञानोबारायांनी उद्धार केला. संतांनी सरता केलो तैशा परी चंदना ते बोरी व्यापियली. आणि कडू लिंबाचे झाड देखील चंदनाच्या संगतीमध्ये आलं तर महाराज चंदनच होतं. निंबाची या झाडा साखरेची आळे आणि बीज तैशी फळे येती तया, का तैशी आदमाचे अमंगळ चित्त. एवढं महाराज कडुलिंबाचं झाड देखील महाराज संतांच्या चंदनाच्या संगतीमध्ये आलं ते चंदन झालं. मला सांगा, लिंबाचं झाड आणि चंदनाचं झाड जर एका ठिकाणी असलं, कोई काही ते चंदन लिंबाचं झाडाचाच पाला महाराज देवाला नेऊन लावतात गडबडीत. म्हणजे चंदनाच्या संगतीमध्ये आल्यानंतर पाहे पा चंदनाचे निअंग निळे, पायपा चंदनाची नि अंग निळे, ज्ञानोबाराय वर्णन करतात ते लिंबाच्या झाडाला देखील महाराज चंदनाची पदवी प्राप्त होते. म्हणून कितीही महाराज दुष्ट माणूस असू द्या हो, ते संतांच्या संगतीमध्ये आला तर उद्धार होतो. वाल्या कोळी कसा होता माणूस, एक नाही दोन नाही तर सात रांजणं महाराज शालिग्रामनं एवढे माणसं मारून मारले होते, पण त्याला संतांची नारदांची संगत झाली आणि जीवनामध्ये उद्धार झाला. आणि जसं प त्या वाल्मिक ऋषींनी जसं रामायण लिहून ठेवलं तसं प्रभू रामचंद्रांना वागावं लागलं. केले रामायण
रामायण रामा आधी केले रामायण रामा
रामादि केले रामायण रामादि केले रामायण.
आ कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी केला रामायण रामा
वा केले रा
आ कोळी आजी कृती वाढली गहन केले
आधी वाढली गहन, केले
केले
रामायण रामा
रामायण रामाधी
केले रामायण
केले रामायण रामाधी राम.
राम.
कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामादी. महाराज एवढा दुष्ट असणारा वाल्या कोळी त्याला ही संतांची संगत झाली, जीवनाचा उद्धार झाला. मला सांगाय चंदनाचा हा गुण आहे सुगंधाचा, चंदनाचा दुसरा गुण आहे महाराज किती शीतलता देतो महाराज चंदनाचा गुण. मी चंदन कोणचा हो, आपला या डोंगरातला चंदन नाही, बावन बावन कंदी महाराज तो चंदन इथं भेटत नाही, मलयागिरी पर्वतावर भेटतो. तो चंदनाचा एक शीत महाराज उकळत्या कढईच्या तेलामध्ये जर टाकला तर तुम्हाला तेल शांत होतं. तुकोबर शीतल तापलिया तेला बावन चंदन बुंद एक क्षण शीतल करी.
बुंद एक क्षण शीतळ करी बावन चंद्र बुंद एक क्षण
मला सांगायचे तुम्हाला, ज्यावेळेस महाराज त्या भक्त प्रल्हादाला तेलाच्या कढईमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, त्या प्रल्हादाचे एक चंदनाचं शीत खाली पडलं तर ते कढईतलं तेल शांत झालं. विठाला विठाला
ढालावी ढालावी ढालावी
विठाला
म्हणून चंदनाचा दुसरा गुण शीतलता आहे. तापलिया तेला चंद बावन चंदन बुंदे एक क्षण शीतल करे.
भावन
तुका म्हणे कडे करावे शीतळ आईशे जाती बळ चंदनाचे. किंवा चंदन तो चंदनपणे सर्व गुणे संपन्न.
चंदन तो चंदनपणे सर्व गुणे संपन्न.
पहा संतांच्या संगतीमध्ये किती शीतलता आहे महाराज. चंदन तापलेल्याला शांत करतो तर संत महात्म्यांच्या संगतीमध्ये आल्यानंतर देखील महाराज संत महात्मे शांत करतात. संत महात्मे ताप घालवतात. कोणचा ताप घालतात? त्रिविध तापाची झाली बोळवण देखिल्या चरण वैष्णवाचे. संत महात्म्यांच्या संगतीमध्ये आल्यानंतर तीन ताप जातात. तापली संसाराच्या नावे नाही नाही
तापल तापे
हा संसाराच्या तापे तापलो मी देवा करीता या सेवा कुटुंबाची. विठाला विठाला.
विठाला विठाला
ढालावी विठालावी
तसं संतांच्या संगतीमध्ये नंतर जीवनात तापही निघून जातात. चंदनाचा तिसरा गुण सांगितला महाराज, चंदन दुर्लभ आहे. शैले शैलेने माणिक्यम मौतिकम न गजे गजे साधहो नाही सर्वत्र चंदनम न वने वने.
चंदनम वने वने
प्रत्येकच्या हात प्रत्येक हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती नाही, प्रत्येकच्या शिंपल्यामध्ये महाराज मोती नाही, पण प्रत्येकच्या व जंगलामध्ये चंदन आहे का? नाही नाही, दुर्लभ आहे. तर साधूची भेट देखील दुर्लभ आहे महाराज. बहु अवघड आहे संत भेटी, तरी जगजेटी करुणा केली. तात मिले मुनी बात मिले सत तात मिले पुनी मात मिले सुत भ्रात मिले उती सुखदाई. राज मिले गजराज मिले सब साज मिले वन वांजित बाई. लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले वैकुंठ बाई. सुंदर और सब सुख संत समागम दुर्लभ बाई. विठाला विठाला
हाला विढाला विढालावी हाला विढाला विढालावी हाला विढालावी हालावी.
आला विठाला विठाला. हो विठोबा रखुमाई,
जय ढोबार कुमार,
विठोबा रखुमाई.
जय जय ढोबार.